या लाल मिरच्यांपासून वर्षभर टिकणारी वाळवणीतल्या मिरच्या कशा बनवायच्या हे मी आज इथे दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे उडीद डाळ असे बारीक वाटून घेतले आहे. एकदम बारीक पिठासारखं करून घ्यायचं आहे. जर जाड वाटत असेल तर आपण चाळणीने चाळून घेऊ शकतो. आता मी त्याच्यानंतर थोडंसं दही घेते. साधारण 1 ते 2 चमचे मी दही घेतले आहे. त्याच्यामध्ये मी जिरेपूड टाकणार आहे. साधारण 1 चमचा जिरेपूड एवढ्या मिरच्यांसाठी पुरेसा आहे. याच्यामध्ये काही जास्त मसाले जात नाहीत, अगदी बेसिक 1 2 3 मसालेच आपण ॲड करणार आहोत. याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालते. जर मीठ जास्त आवडत असेल तर जास्त घातलं तरी चालेल. आता हे मी सर्व मिक्स करून घेते. दहीमध्ये म्हणजे मीठ थोडंसं विरघळेपर्यंत मिक्स करून घेऊयात. या मिरच्या मी स्वच्छ धुवून त्याचे देठ काढले होते आणि एकमध्ये कट लावला होता. 1 2 3 आपण एका मिरच्यामध्ये 2-3 बारीक कट देखील आपण लावू शकतो. इथे काही लोक भेगा पाडून त्याच्यामध्ये हे सारण भरतात, पण मी तसं करणार नाही आहे. आता वरून मी थोडंसं उडीदाचं पीठ टाकते. थोडं थोडं टाकायचं आहे. जसं आपल्या दहीमध्ये जर दही जास्त पातळ वाटत असेल तर उडीद पीठ मिक्स करत जाऊया. आता हे सर्व मी हाताने मिरच्यांना लावून घेते. हे बघा असं. काही वेळा आपण शाबू किंवा काही लोक तांदूळ पण घालतात दह्यामध्ये मिक्स करून थोडंसं मिरच्यांना भेगा पाडून त्याच्यामध्ये सारण भरतात, पण मी भेगा न पडता असे वरूनच लावणार आहे. हे देखील सुकल्यानंतर खूप छान लागतात तळून खायला आणि वर्षभर टिकतात. हे बघा अशा प्रकारे आपण सर्व लावून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये आंबटपणा थोडासा येण्यासाठी लिंबू पिळते. लिंबू हा टाकाच, म्हणजे त्याच्यामुळे ना छान चव येते. परत एकदा हाताने मिक्स करून घेते. असं प्लेटमध्ये पसरून घेऊन हे आपण आता उन्हामध्ये 2 ते 3 दिवस पूर्ण सुकवून घेणार आहोत. कडक ऊन असेल तर 3 दिवसात सुकून होतात. हे बघा असं पसरून मी उन्हात ठेवते. आता कडक उन्हात आपल्याला वाळवायचे आहेत. हे बघा 2 ते 3 दिवस उन्हात ठेवल्यानंतर असे एकदम कुरकुरीत ते तयार झाले आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा तळल्यानंतर एकदम छान आणि कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला वाटेल की आता याच्यामध्ये आज सारण भरलं नाही, पण वरून त्याला पूर्ण सारण लागलेला असतो, त्यामुळे खाताना खूप छान टेस्ट येते. करून बघा. Thank you.